हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आले. आज बनवणार आहे मी प छोले पनीर. तर बघा, मी प छोले घेतलेले आहेत बॉईल करून. बघा, बॉईल करून घेतलेले आहेत. तर इकडं शंभर ग्राम पनीर घेतलेला आहे आणि आपल्याला लागणारे मसाला. तर आज मी ग्रेव्ही करणार आहे, कांदा टॅमॅटोची ग्रेव्ही करणार आहे. तर दोन कांदे घेतलेले आहेत, एक टॅमॅटो घेतलेला आहे आणि आता लागणारे मसाले आहेत, अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. तर आपल्याला कांदा आणि टॅमॅटो मिक्सरला लावून घ्यायचा आहे. आणि इकडे मी छोले मसाला छोले मसाला घेतलेला आहे, हे बघा. तर चला आता मिक्सरला लावून घेऊया आणि इकडे आपण कढई आपली गरम करून घेऊया. मसाला मिक्सरला लावून घेतलेला आहे. तळून तर मी कढई घेतलेली आहे. आता मी पनीरचे छोटे छोटे पीस करत आहे, लांब नाही ठेवत. तर हे बघा, असे पीस करते छोटे छोटे. तर आपल्याला हे आता तळून घ्यायचे आहे तेलामधून. तर चला आता मी तेल हे टाकते. तर आता आपल्याला हे पनीर त्याच्यामध्ये सोडायचे आहे. चला पनीर आपल्याला एकदम व्यवस्थित असे गरम करून घ्यायचं तेलामध्ये, म्हणजे छानपैकी असं कच्चे असतात ते आपल्याला एकदम हे करून घ्यायचे, लहान मुलं खाणारे असतात त्याच्यामुळे. तर हे बघा, मी इकडे ग्रेव्ही पण करून घेतलेली आहे. चला आता आपण काढून घेऊया. पनीर झालेले आहे, हे बघा, लालसर असे पनीर मस्त घ्यायचे करून. तर चला मी पनीर आता काढून घेते. घेतलेले आहेत पनीर काढून. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायचं आहे. तर चला दोन पळी तेल घेऊया आपण. दोन पळी तेल घ्यायचं म्हणजे व्यवस्थित असं हे बघा, तेलात आता आपण छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, असं मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित असे आपण ग्रेव्ही, कारण टॅमॅटो आणि कांदा आपण कच्चाच मिक्सरला लावलेला, त्याच्यामुळे व्यवस्थित असं तेलामध्ये लालसर असा करून व्यवस्थित लालसर असा करून घ्यायचा आहे. तर चला आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. एक चमचा हळद घेऊया, एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायचा आहे, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घ्यायचा आहे आणि आपला छोले मसाला घ्यायचा आहे दोन चमचे. तर चला सर्व मिक्स करून घेऊया आता आपण. तर हे बघा, मिक्स असं करून घेतलेले आपण व्यवस्थित असं. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये आपण छोले चणे बॉईल करून घेतलेले आहेत. तर हे बघा, चांगले शिजलेले आहेत. तर छोले आता आपण बॉईल करून घेतले होते, त्याच्यामध्ये आता हे करून घ्यायचे आहेत मिक्स करून. बघा, आता आपल्याला थोडासा एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये करूया. रस्सा आपल्याला जसा पाहिजे तसा आपण पाणी टाकू शकतो त्याच्यामध्ये. तर आता आपल्याला पनीर त्याच्यामध्ये पनीर टाकायचे आहेत. तर हे बघा, पनीर असे घट्टे झालेले आहेत, एकाला एक चिपकले आहेत, तर सुटे करून टाकायचे आहेत. चला, चवीनुसार मीठ टाकूया आता आपण. चला तर मग माझी रेसिपी आवडली असली तर माझ्या यूट्यूब चॅनलवरती लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा आणि आवर्जून सांगा माझी रेसिपी कशी छोले पनीर झालेली आहे ते. तर हे बघा, अशी छोले पनीर बनवायचे आहे आपल्याला. चला तर जय सद्गुरू. चला तर हे बघा, उकळी आलेली आहे छोले पनीरला आपल्या. आपली रेसिपी तयार झालेली आहे.